नमस्कार मित्रांनो, मी Jay Palkar. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे DIGITAL video Jay Palkar. मी संगमेश्वरात आलेलो आहे. हे निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि त्याच्या शेजारी चिंतामणेश्वराचं मंदिर आहे. तिथे जाऊन आपण तिथले दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपण चिंतामणेश्वराच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर बघा मित्रांनो, हे चिंतामणेश्वराचे मंदिर आहे. बघा, चिंतामणेश्वर हे भगवान शंकराचे एक रूप आहे. चिंतामणेश्वर म्हणजे काय? जो भक्तांची चिंता दूर करतो तो चिंतामणेश्वर. यामध्ये भक्त चिंतामणेश्वरला प्रसन्न करण्यासाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. चिंतामणेश्वराचे ध्यान हे का केले जाते? तर समस्या निवारणासाठी, मनाला शांती मिळण्यासाठी केले जाते. आता या मंदिराबद्दल सांगायचं झाले तर एक शंकराची पिंडी जमिनीत पुरलेली होती. सूर्याची किरणे त्या पिंडीवर पडली आणि ती पिंडी एका जंगमाला दिसली. त्यांनी ती आपल्या घरी येऊन ठेवली. त्याची पूजा अर्चना त्यांनी केली. त्याला आठ दिवसांनी दृष्टांत झाला की मला या या व्यक्तीकडे जायचे आहे. मग त्यांनी जो दृष्टांत झाला त्याप्रमाणे ती पिंडी त्या व्यक्तीकडे सोपवली. त्यांनीसुद्धा त्याची पूजा अर्चना केली आणि त्यांना काही दिवसांनी दृष्टांत झाला. मग त्यांनी याच ठिकाणी हे मंदिर स्थापन केलं. तर ही होती या मंदिराची माहिती. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.